नमस्कार. बऱ्याचदा काय होतं, भाजी बनवायला काहीच सुचत नाही. अशा वेळी आपण अगदी झटपट तयार होणारी ती म्हणजे टोमॅटो बटाटा भाजी. पण काय होतं, टोमॅटो बटाटा भाजी ही आपण एकाच चवीची बनवतो, त्याच्यामुळे काय होतं, घरात अगदी आवडीने अशी ही टोमॅटो बटाट्याची भाजी कुणाला खायला फारशी आवडत नाही. तर आज आपण टोमॅटो बटाटाच भाजी बनवणार आहोत, अगदी वेगळ्या पद्धतीने आणि वेगळ्या चवीची. नक्कीच दोन चपात्या जास्त खाल किंवा नक्कीच दोन घास जास्त जेवाल अशी ही टोमॅटो बटाटा भाजी तयार होते. इथे आपण दोन बटाटे घेतलेले आहेत. बटाटे उभे असे चिरून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे आता आपण बटाटा मॅरिनेट करण्यासाठी पाव चमचा आपण इथे आलं लसूण पेस्टची वापर करणार आहोत. एक चमचा आपण इथे तिखट लाल मिरची पावडरचा वापर करणार आहोत आणि पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला जर लाल तिखट मिरची पावडर आवडत नसेल तर तुम्ही घरगुती लाल तिखटाचा सुद्धा वापर करू शकता. इथे आपण आता सर्व मसाले बटाट्याला लावून घेणार आहोत. पाच मिनिटासाठी आपण सर्व मसाले इथे बटाट्याला लावून मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत एक मसाला तयार करून घेणार आहोत. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पातळ उभे चिरून घेतलेले दोन कांदे, कांदा छान लालसर होईपर्यंत आपण इथे परतून घेणार आहोत. सुरुवातीलाच कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घेतला म्हणजे भाजीला चव छान येते, म्हणजे भाजीमध्ये आपण जी ग्रेव्ही बनवतो त्याला चव छान येते. तर इथे पाहू शकता कांदा छान परतून झालेला आहे. कांदा छान लालसर परतून झाल्यानंतर इथे आपण एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. इथे आपण टोमॅटो पातळ उभा चिरून घेतलेला आहे, म्हणजे पटकन शिजला जातो. इथे आपण आता कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे आता साधारण टोमॅटो परतून झालेला आहे, म्हणजे मऊसर झालेला आहे. इथे आपण आता आलं आणि लसूणचा वापर करणार आहोत. एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि पाच ते सहा छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. एकाच मिनिटभर आपल्याला कांदा आणि टोमॅटोमध्ये आलं आणि लसूण परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूण छान परतून झालेला आहे. कढईमध्ये आपण काढून घेतलेला आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये आपण थोडंसं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर मॅरिनेट करून घेतलेला बटाटा आहे तो आपण तेलावर परतून घेणार आहोत. त्याच त्या चवीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. अगदीच भाजी काहीच सुचत नसेल बनवायला किंवा कोण पाहुणे आले तर अचानक अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी बनवू शकता. तर इथे आता बटाटा छान आपण दोन ते तीन मिनिटासाठी तेलावर परतून झालेला आहे. थोडंसं तेल कढईमध्ये आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. इथे आता गॅस बंद करायचा आहे.
कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूण आपण परतून घेतलेलं आहे, ते थंड झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. इथे पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे, फक्त आपल्याला कांदा टोमॅटो मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. इथे आता कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूण छान बारीक करून झालेलं आहे. ज्या कढईमध्ये आपण बटाटा तळून घेतला त्याच कढईमध्ये आपण तेल शिल्लक राहिलेलं त्याच तेलामध्ये आपल्याला बारीक करून घेतलेलं कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही आहे ती आपण आता परतून घेणार आहोत. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला कांदा टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला कांदा टोमॅटोची जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण परतून घेणार आहोत, म्हणजे भाजीला चव छान येते. ची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला हा मसाला छान तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आता पाहू शकता कांदा टोमॅटो छान आपण तेलामध्ये परतून झालेला आहे. इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पावडर मसाल्यांमध्ये इथे मी दोन चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहे. हिंग आवडत असल्यास वापरू शकता, नसेल आवडत नाही वापर केला तरीसुद्धा चालेल. अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर केलेला आहे आणि एक चमचा आपण इथे लाल तिखट मिरची पावडरचा वापर केलेला आहे. इथे आपण आता पावडर मसाले स्लो गॅसवर परतून घेणार आहोत. हा मसाला तयार करताना बिलकुल पाण्याचा वापर करू नका आणि अर्धा चमचा आपण इथे धणा जिरा पावडरचा वापर केलेला आहे. साधारण तेल सुटेपर्यंत आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून मसाले छान परतून घेणार आहोत. इथे आता मसाले परतून झालेले आहेत आणि इथे आपण आता जे बटाटे तेलावर परतून घेतलेले आहेत ते मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. ज्या भांड्यामध्ये आपण बटाटे आपण तळून घेतलेले त्याच भांड्यामध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. त्याला थोडंसं तेल लागलेलं आहे त्याच्यामुळे आपण थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे आणि भांडं आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर इथे आपण आता बटाटा छान मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत. बटाटा मसाल्यामध्ये परतून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो मसाला तयार करून घेतला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं आपण धुवून घेणार आहोत. इथे आपण बटाटा साधारण परतून घेतलेला आहे, त्याच्यामुळे इथे बटाटा शिजण्यापुरता आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा आहे. इथे आपण आता मसाल्यामध्ये बटाटा व्यवस्थित असा परतून झालेला आहे. बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. इथे आता भाजी ढवळून झालेली आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि इथे आता वरून आवडत असल्यास तुम्ही बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. इथे आपण कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर झाकण ठेवून पाच मिनिटासाठी आपण बटाटा छान शिजवून घेणार आहोत. तर इथे आपण झाकणावरच थोडीशी कसुरी मेथीचा वापर करणार आहोत. झाकणावर कसुरी मेथी अशी पसरवून ठेवायची, म्हणजे थोड्या वेळाने ती छान कुरकुरीत अशी तयार होते. तर इथे आपल्याला भाजीमध्ये कसुरी मेथीचा वापर करायचा आहे. आवडत असल्यास तुम्ही कसुरी मेथीचा वापर करू शकता किंवा बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे आता पाच मिनटं झालेली आहेत, बटाटा छान मऊसर असा शिजलेला आहे.
इथे आपण आता जी कसुरी मेथी आपण झाकणावर ठेवलेली ती आपण हातावर चोळून भाजीमध्ये वापरणार आहोत. तुमच्याकडे जर कसुरी मेथी नसेल तर तुम्ही बारीक चिरलेल्या कोथिंबिरीचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे आता गरम करून घेतलेली कसुरी मेथी आपण अशा पद्धतीने हातावर चोळून छान बारीक पावडर अशी करून घ्यायची आहे. अतिशय चविष्ट भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही टोमॅटो बटाटा भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. कसुरी मेथी आणि बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर दोन मिनिटासाठी आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला भाजी छान उकळून घ्यायची आहे. तर इथे तर दोन मिनटं झालेली आहेत. इथे पाहू शकता छान तर्री सुटलेली आहे भाजीला. तर दोन मिनटं आपण अशा पद्धतीने भाजी आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून जर ठेवली तर छान मस्त अशी तर्रीदार अशी भाजी तयार होते. इथे पाहू शकता छान दाटसर अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा ब्रेडबरोबर सुद्धा खाऊ शकता. ती पुरीबरोबर सुद्धा ही भाजी खाऊ शकता. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.